नमस्ते, मी रमेश मुकादम. ग्रामोदय विचार माध्यमातून आज वन नॅशन वन इलेक्शन bill या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. काल मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये one nation one election bill एकमताने मंजूर करण्यात आलेला आहे आणि 2029पर्यंत भारतामध्ये एकत्रित लोकसभा, विधानसभा किंवा ज्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका असतील त्या घ्याव्या असं एक बिल पारित केलं. हा बिल जरी पारित झाला असला तर या बिलाला लोकसभेमध्ये मंजुरी घ्यावी लागणार 2/3 बहुमतानं. तसंच नंतर राज्यसभेमध्ये 2/3 बहुमताने मंजुरी घ्यावी लागणार आहे आणि मग हे बिल मंजूर होणार आहे. पण आता इंडिया आघाडीची परिस्थिती मजबूत असल्याने NDA आघाडी किंवा भारतीय जनता पार्टी हे टेकूचं सरकार असल्यामुळं लोकसभेमध्ये जरी ते बिल मंजूर झालं तर राज्यसभेमध्ये बिल मंजूर होईल की नाही याबद्दल शंका आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ही नेहमीच देशामध्ये काहीतरी एक मुद्दा घेऊन वातावरण तपवत ठेवत असते आणि त्या दृष्टीनं वन नॅशन वन बिल हे एक बिल आहे. ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने हे तापट ठेवण्याचा एक विषय निर्माण केलेला आहे. यापूर्वी महिला विधेयक त्यांनी मंजूर केलं आणि अजून ते 2029 रोजी त्याला अंमल करणार असं त्यांचं म्हणणं आहे. पण त्याला भरपूर चित्र आहे. निवडणुका होतील, बहुमत येईल न येईल या गोष्टीचा आहे. पण भारतीय जनता पार्टीचा एक अजेंडा राहिलेला आहे की काहीतरी कार्यकर्त्यांना किंवा या देशामधल्या लोकांना काहीतरी द्यायचं आणि झुलत ठेवायचं आहे. ज्याप्रमाणे 370 व कलम जम्मू काश्मीरचा त्यांनी हटवलं, नंतर राम जन्मभूमीचा वाद आणि त्यानंतर राम जन्मभूमी रामाचं मंदिर बांधलं. अशा प्रकारे एखादा हिंदुत्ववादी विचार या देशामध्ये राबवायचा आणि हिंदुत्ववादी मतं एकत्र करायचा असा भारतीय जनता पार्टीचा हा अजेंडा राहिलेला आहे. आणि वन नेशन वन इलेक्शन ही जे काय बिल आहे त्या दृष्टीनं भारताला अध्यक्षशाही लोकशाहीकडे नेण्याचा हा काही भारतीय जनता पार्टीचा प्रकार आहे.
भारत एक फेडरल स्ट्रक्चर देश आहे, फेडरल देश आहे. वेगवेगळ्या प्रकारचे राज्य, विविध विविध एकता नांदते आहे, वेगवेगळ्या राज्यांना अधिकार आहे आणि भारतामध्ये संसदीय लोकशाही रुजलेली आहे. आणि असं असताना गेल्या 10 ते 15 वर्षापासून भारतीय जनता पार्टीनं वेगळ्या पद्धतीने राजकारभार केलेला आहे. आतापर्यंत बसलेल्या घडीला विस्कटण्याचं काम केलेलं आहे आणि जनतेला रोजगार देण्याचा किंवा 21व्या शतकाकडे नेण्याचा आणि टेक्नॉलॉजीमध्ये पुढे नेण्याचा, आर्थिक क्षेत्र मजबूत करण्याचं ते धोरण त्यांनी ठेवलेलं आहे. पण हे ठेवत असताना त्यांनी गरिबाला गरीब आणि श्रीमंताला श्रीमंत ठेवण्याचं धोरण राबवलेलं आहे. आणि या देशामध्ये गेल्या 10 वर्षापासून भांडवलशाही, हुकुमशाही निर्माण केलेली आहे. लोकशाहीला असलेल्या ज्या काय स्वायत्त संस्था आहेत त्या रसातळाला नेलेल्या आहेत. आणि असं असताना नवीन खूळ त्यांनी तयार केलेला आहे. अर्थव्यवस्था रसातळाला गेलेली आहे, विदेश व्यापार धुळीस मिळालेला आहे आणि कधी नव्हता एवढा देश हा कर्जाच्या विळख्यामध्ये आहे, अराजकतेकडे घुसलेला आहे, धार्मिक भेद निर्माण झालेले आहेत, कधी नव्हतं एकमेकाबद्दल अविश्वास निर्माण झालेला आहे. आणि असं असताना या वातावरणात भारतीय जनता पार्टी मिशन 40 400 पार जी भूमिका घेतलेली आहे त्याला जनतेने कुठेतरी चाप दिलेला आहे. जनतेने भारतीय जनता पार्टीच्या धोरणाला स्पष्ट विरोध दर्शवलेला आहे. असं असताना भारतीय जनता पार्टी पैशाच्या जीवावर सर्व काही करायचं एक प्रकार चाललेला आहे. मूळ कार्यकर्ते भारतीय जनता पार्टीत राहिले नाहीत, भारतीय जनता पार्टीची काँग्रेस चाललेली आहे आणि धनाढ्य लोकांना त्यांनी घेतलेला आहे, मूळ पक्षाच्या लोकांना बाजूला ठेवलेलं आहे. मूळ विचारधारेपासून भारतीय जनता पार्टी बाजूला झाली. आणि असं असताना अशा प्रकारे वन नॅशन वन इलेक्शनची भूमिका काही चाललेली आहे, हे कुठेतरी देशाला हुकुमशाहीकडे वाटचालीला प्रवृत्त करण्यासारखं आहे, प्रांताचा अधिकार नष्ट करण्याचा आहे. ज्या ज्या काय स्वायत्त संस्था आहे त्या संस्था मोडकळीस काढण्याचा प्रकार आहे. आणि ह्याबद्दल जनता जागृत आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या या भुलथापांना ती बळी पडणार नाही आणि भारतीय लोकशाही प्रगल्भ होणार आहे. आता कुठेतरी मागासवर्गीय समाज हा जागृत झालेला आहे. OBC, ST, NT आणि मायनॉरिटी समाज जागृत होऊन त्यांना राजकीय हक्काची जाणीव झालेली आहे. 2031ला ब्रिटिशांनी जातीय जनगणना केली आणि तेव्हापासून कुठल्याही प्रकारची जनगणना सरकारनं केलेली नाही. 2019 सरकारनं जी काही जनगणना केली 21/11, काँग्रेस सरकार असताना 2011ला जी जनगणना केली त्याचे आकडे प्रसारित देखील करण्यात आले नाही. आणि त्यानंतर 19ला जनगणना होणं गरजेचं आहे, पण अजून देखील जनगणना नाही. आणि त्यामुळं जनगणनेअभावी देशाचं नियोजन योग्य दिशेने ठरवता येत नाही, मागासवर्गीयांचा वाटा किती हे ठरवता येत नाही. आणि गेल्या 20 वर्षामध्ये जो बॅकलॉग निर्माण झालेला आहे, नोकर भरतीचा बॅकलॉग ते भरलेला नाही, खाजगीकरणाला प्रोत्साहन दिलेलं आहे, सर्व खाजगी नोकऱ्या आहेत, 10 ते 15 हजारात लोक काम करत आहेत, अनेक डॉक्टर, सुशिक्षित तरुण बेकार पडलेले आहेत, शेतकऱ्यांवर अन्याय चाललेला आहे, आदिवासी लोकांवर अन्याय चाललेला आहे. असं असताना भारतीय जनता पार्टीने वन नॅशन वन इलेक्शन ही जी काय भूमिका आहे ती किती सक्सेस होईल हा संशोधनाचा विषय आहे आणि लोक ते स्वीकारतील की नाही हे थोड्याच दिवसात समोर येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.